प्रधानमंत्री पोषक शक्ती निर्माण योजना वेब फॉर्म ऑनलाईन कसा भरावा या संदर्भात महत्त्वपूर्ण व्हिडिओ जाणून घ्या. शिक्षक बंधू भगिनींनो, प्रधानमंत्री पोषक शक्ती निर्माण योजना लेखापरीक्षण ऑडिट सन 2020-21 ते सन 2023-24 याचा आपण वेब फॉर्म कसा भरावा ह्याविषयीचा व्हिडिओ मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहे. आता ज्यावेळेस आपला वेब फॉर्म भरून पूर्ण तयार होईल, तो वेब फॉर्म आपल्याला ऑनलाईन भरावायचा आहे. तर तो वेब फॉर्म ऑनलाईन कसा भरावा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरता पुढील व्हिडिओ आपण पाहणार आहोत. उपयोगकर्ता पुस्तिका. पूर्व आवश्यक डेटा फीड करणे सुरू करण्यापूर्वी प्रक्रिया सुरळीतपणे पूर्ण करण्यासाठी कृपया नेटवर्क कनेक्शन आणि इंटरनेट स्पीडची खात्री करून घ्या. यासाठी आपल्याला या वेबसाईटवर जायचं आहे, https:/block.mahamdm2scgc.coin. या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं पेज आपल्यासमोर ओपन होईल. Internal audit for the year 2020-2021 to 2023-2024, block login, username आणि पासवर्ड. आपल्याला लवकरच प्रत्येक शाळेकरता एक युजर ID आणि पासवर्ड मिळणार आहे. त्यानंतर आपण युजर ID, user नेममध्ये आपला युजर ID टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकून लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढील स्क्रीन तुम्हाला दिसेल. त्यामध्ये सन 2015-16 ते सन 2019-20 या कालावधीचा वेब फॉर्म पाहण्यासाठी ओल्ड वेब फॉर्म या बटनावर क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस आपण लॉग इन होऊ, त्या लॉग इन झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं ओल्ड वेब फॉर्म, ज्याचं फायनान्शियल इयर आहे 2015-16 ते 2019-20, यामध्ये क्लिक केल्यानंतर आपला UDISE code आपल्याला एंटर करायचा आहे. UDISE code, आपल्या शाळेचा UDISE code प्रविष्ट करा आणि सर्चवर क्लिक करा किंवा आपल्या कीबोर्डवर एंटर बटन दाबा. सर्च केल्यानंतर शाळेची माहिती आपोआप येईल. आलेली माहिती आपल्या शाळेची आहे का याची खात्री करा आणि ती माहिती अचूक आहे याची पुष्टी केल्यानंतर चालू ठेवण्यासाठी प्रोसेस बटनावर क्लिक करा. म्हणजे आपण UDISE code enter केल्यानंतर खाली district, block, village, school name, HM name आणि HM mobile number ही वरील सर्व माहिती जर आपल्या शाळेची असेल तर आपल्याला प्रोसेस या बटनावर क्लिक करायचं आहे.
जर UDISE code टाकल्यानंतर शाळेची माहिती सापडली नाही तर ॲड ओन ब्लॉक स्कूल या पर्यायावर क्लिक करायचं आहे. जर UDISE code टाकल्यानंतर आपल्या शाळेची माहिती आली नाही तर ह्या पिवळ्या रंगाचा जो चौकोन दिसत आहे त्यावर लिहिलं आहे ॲड ओन ब्लॉक स्कूल, यावर टिक करून आपल्याला UDISE code टाकायचा आहे. UDISE code टाकला म्हणजे district, block, village, school name, HM name आणि HM mobile number तिथं ॲटोमॅटिक तुम्हाला तुमच्यासमोर दिसेल. तुम्ही ॲड ओन ब्लॉक स्कूल या पर्यायावर क्लिक केल्यावर पुढील स्क्रीन दिसेल. UDISE code, शाळेचे नाव, मुख्याध्यापकाचे नाव आणि मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर यासह आवश्यक माहिती भरा. एकदा आपण सर्व तपशील प्रविष्ट केल्यानंतर माहिती सबमिट करण्यासाठी सेव्ह स्कूलवर क्लिक करा. म्हणजे आपल्याला UDISE code, school name, headmaster name आणि हेडमास्टर मोबाईल नंबर एवढं टाकून सेव्ह स्कूल या बटनावर क्लिक करायचं आहे. प्रोसेस बटनावर क्लिक करा किंवा तुमच्या कीबोर्डवर एंटर बटन दाबा. तुमच्या स्क्रीनच्या खालच्या बाजूला अकाउंट डिटेल आपोआप आलेले दिसतील. दिसणारी माहिती आपल्या शाळेची असल्याची खात्री करून घ्या व माहिती चुकीची असल्यास अकाउंटच्या समोर डिलीट पर्याय दिला आहे, तो वापरून ते खाते डिलीट करू शकता. माहिती बरोबर असल्यास सेव्ह अँड प्रोसेस या पर्यायावर क्लिक करा. म्हणजे आपण आपल्या शाळेचा UDISE code, मुख्याध्यापकाचे नाव, मुख्याध्यापक मोबाईल नंबर हे टाकून प्रोसेस या बटनावर क्लिक केल्यानंतर खालच्या बाजूनं आपल्या शाळेचं जे MDMचं बँकेचं खातं आहे ते तुम्हाला दिसेल. ते खाते जर आपल्या शाळेचे नसेल तर ते डिलीट या पर्यायावर क्लिक करून ते डिलीट करा आणि प्रोसेस या बटनावर क्लिक करा आणि माहिती जर बरोबर असेल तर सेव्ह आणि प्रोसेस या बटनावर क्लिक करा. जर समजा तो खातं आपल्या शाळेचं नसेल तर यामध्ये आपल्याला आपल्या खात्याची नोंद करायची आहे. खालील तक्त्यात तपशील प्रविष्ट करा. मध्यान्ह भोजन योजनेसाठी MDM योजना खास उघडलेल्या बँक खात्याचे नाव, खाते क्रमांक आणि IFSC code द्या. बँकचे नाव आणि शाखेचे नाव दिलेल्या माहितीनुसार ॲटो जनरेट केले जाईल. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसेसवर क्लिक करा व पुढील स्क्रीन दिसेल. म्हणजे आपल्या बँकेचे जर तपशील आपण व्यवस्थित नसेल तर इथं आपल्याला द्यावयाचे नाव, बँकेचे नाव पासबुकप्रमाणे, पूर्ण खाते क्रमांक शून्यासह, IFSC code, बँकेचे नाव, ब्रँच नेम आणि बँक टाईप आणि सेव्ह आणि प्रोसेस या बटनावर टिक करायचं आहे.
वर नमूद केलेल्या बँक खात्याचा 1 एप्रिल 2020 रोजीचा ओपनिंग बॅलन्स प्रविष्ट करा. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसेसवर क्लिक करा. 1 एप्रिल 2020पर्यंतची शिल्लक शेवटच्या ऑडिट क्लोजिंग बॅलन्समधून आधीच भरली जाईल. तथापि तुम्हाला कोणतेही बदल करायचे असल्यास तुम्ही त्यात बदल करू शकता. 2 नंबरचा जो पर्याय आहे ओपनिंग बॅलन्स, तर यावर टिक केल्यानंतर opening balance relate to PM Poshan scheme as on 1 April 2020, PM पोषण योजनेसंदर्भातील सुरुवातीची शिल्लक म्हणजे 1 एप्रिल 2020 रोजी आपल्या बँक पासबुकमध्ये जे शिल्लक असेल ते इथं आपल्याला नोंदवायचे आहे आणि सेव्ह अँड प्रोसेस या बटनावर टिक करायचं आहे. एकापाठोपाठ एक निवडक आर्थिक वर्ष ज्यासाठी रोख बँकेचा तपशील प्रविष्ट करणे आवश्यक आहे सिलेक्ट केल्यानंतर खालील स्क्रीन दिसेल. म्हणजे 3 नंबरचा जो ऑप्शन आहे कॅश अँड बँक ट्रान्झॅक्शन यावर टिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे 4 आर्थिक वर्षाचे 4 ऑप्शन तुमच्यासमोर ओपन होतील. कॅशबुक पासबुकनुसार तारीख प्रविष्ट करा. निवडलेल्या वर्षातील तारीख प्रविष्ट करा. त्यानंतर तुम्ही यामधले जे आर्थिक वर्ष निवडाल, समजा आता इथं आर्थिक वर्ष निवडलेले आहे 1 एप्रिल 2020 ते 31 मार्च 2021, म्हणजे टेबल नंबर 3 हा आपण निवडलेला आहे. तर यामध्ये एंटर दिनांक, जो व्यवहार झाला असेल त्या व्यवहाराचा दिनांक, ट्रान्झॅक्शन टाईप व्यवहाराचा प्रकार, रिसिप्ट पेमेंट फॉर इयर त्याचं सिलेक्शन वर्ष आणि अमाऊंट, अशा प्रकारे आपल्याला 4 ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे आणि त्यानंतर सेव्ह ह्या बटनावर टिक करायचं आहे. वरील व्यवहार केल्यानंतर आपण सेव्ह जर केलं तर त्याची नोंद खाली दिल्याप्रमाणे खालील त्याची यादी तुमच्यासमोर ओपन होईल. बघा, एंटर डेट इथं तारीख टाकलेली आहे. ट्रान्झॅक्शन टाईपमध्ये तुम्हाला जे टेबल नंबर 19 व टेबल नंबर 20 यामध्ये जे कोड दिलेले आहेत ते कोड इथं आपल्याला दिसतात. आपण ज्या अनुदान ज्या ठिकाणी खर्च केलेला आहे त्याचा कोड आपल्याला शोधून इथं तो कोड आपल्याला नमूद करायचा आहे. त्यानंतर रिसिप्ट टाईप फॉर इयर ते पण आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. ड्रॉपडाऊन यादीमधून योग्य व्यवहार प्रकार निवडा. विवरणाच्या प्राप्त बाजूस नोंदवलेला व्यवहार अनुदान उत्पन्न उपशीर्षकांना वाटप केले जावे आणि त्याप्रमाणे स्टेटमेंटच्या देयक बाजूने नोंदवलेले व्यवहार खर्च उपशीर्षकांना वाटप केले जावेत. उदाहरणार्थ, इंधन व भाजीपाला रुपये 3000 प्राप्त झालेले रुपये 3000 अनुदान उत्पन्न इंधन व भाजीपाला देण्यात यावेत. अन्नधान्य खरेदीसाठी रुपये 2500 खर्च केले, खर्च उत्पन्न अन्नधान्यमध्ये वाटप केले जावे.
टीप: उत्पन्न ग्रँट इन्कम आणि खर्चासाठी ग्रँट एक्सपेंडिचर योग्य व्यवहार प्रकार निवडला आहे याची खात्री करा. ज्या पावती देयक वर्षात व्यवहार झाला ते निवडा आणि योग्य रक्कम प्रविष्ट करा व सेव्ह या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर सदरील व्यवहार, आता इथं 1/4/2020 ही तारीख निवडली. त्याच्यानंतर R02 grant income fuel and vegetable, प्राप्त अनुदान इंधन व भाजीपाला अशा प्रकारचं ट्रान्झॅक्शन टाईप निवडला. त्यानंतर selection reception payment for year म्हणजे जे आर्थिक वर्ष आहे ते आर्थिक वर्ष आपल्याला निवडायचं आहे. त्यानंतर रक्कम टाकून ती आपल्याला सेव्ह करायची आहे. बघा, आपण रक्कम टाकून सेव्ह केल्यानंतर सेव्हवर क्लिक केल्यानंतर एंट्री सेव्ह होते आणि ती खाली दाखवल्याप्रमाणे दिसते. संबंधित आर्थिक वर्षातील सर्व नोंदी पूर्ण होईपर्यंत 11 ते 13 प्रक्रिया पुन्हा पुन्हा करावी. कोणत्याही एंट्रीमध्ये काही बदल आवश्यक असल्यास खाली दर्शविलेल्या लाल बटनावर बाणाने चिन्हांकित केलेल्या डिलीट बटनावर क्लिक करा. स्क्रीनवर दिसणारी क्लोजिंग बॅलन्स कॅशबुकनुसार क्लोजिंग बॅलन्सशी जुळली पाहिजे. सर्व नोंदी रेकॉर्ड केल्यानंतर सेव्ह अँड प्रोसेसवर क्लिक करा. सन 2023-24पर्यंत हीच प्रक्रिया पुन्हा करा. टीप: प्रत्येक एंट्रीनंतर क्लोजिंग बॅलन्स तपासत राहा. अशा प्रकारे आपण ज्या एंट्री करू त्या एंट्री तुम्हाला खालीलप्रमाणे एका एका पाठोपाठ एक अशा प्रकारे एंट्री तुम्हाला दिसणार. <coughs> त्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसेस या बटनावर क्लिक करायचे आहे. जर समजा आपली एखादी एंट्री चुकली तर हा बाण दाखवलेला आहे, तिथं डिलीट ह्या डिलीटचे ऑप्शन आहे. त्या डिलीटच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर सदरील एंट्री चुकीची असल्यास ती रद्द करून आपल्याला पुन्हा नव्याने एंट्री करता येईल. टेबलच्या सर्वात वरच्या स्तंभावर नमूद केल्याप्रमाणे संबंधित कालावधीसाठी विद्यार्थ्यांचे तपशील प्रविष्ट करा. खालील चित्रात कालावधी हायलाईट केला आहे. विद्यार्थ्यांचा तपशील मध्यान्ह भोजन योजनेसाठी शाळेत ठेवलेल्या रजिस्टरमधून घ्यावा. वार्षिक डेटा प्रविष्ट करणे आवश्यक आहे. योग्य माहिती तपशील भरा आणि सेव्ह अँड प्रोसेसवर क्लिक करा. सन 2023-24पर्यंत हीच प्रक्रिया पुन्हा करा. ज्या महिन्यात सर्वाधिक विद्यार्थ्यांना फायदा झाला तो महिना घ्या आणि ती संख्या संपूर्ण वर्षासाठी एकूण म्हणून वापरा. उदाहरणार्थ, जर एकूण क्रमांक शाळेतील विद्यार्थी 25 आहेत, परंतु मध्यान्ह भोजन योजनेद्वारा लाभ घेतलेल्या विद्यार्थ्यांची संख्या 20 आहे, त्यापैकी 9 विद्यार्थी, 9 इयत्ता पहिली ते पाचवी आणि 11 विद्यार्थी सहावी ते आठवीपर्यंतचे विद्यार्थी आहेत. तर योजनेचा लाभ घेतलेल्या विद्यार्थी संख्या इयत्ता पहिली ते पाचवीसाठी 9, योजनेचा लाभ घेतलेल्या विद्यार्थी संख्या इयत्ता सहावी ते आठवी 11. दिलेल्या जेवणाची एकूण संख्या संपूर्ण वर्षभर पुरवण्याच्या एकूण जेवणाची बेरीज म्हणून लिहिली जाते. जर एकूण क्रमांक वर्षभरात दिले जाणारे जेवण 4580 आहे, त्यापैकी 2895 जेवण इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना आणि 1685 जेवण सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना दिले जाते. त्यानंतर संपूर्ण वर्षभर जेवणाची संख्या इयत्ता पहिली ते पाचवी 2895, संपूर्ण वर्षभर जेवणाची संख्या इयत्ता सहावी ते आठवी 1685 अशी आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारची आपल्याला इथं आर्थिक वर्षामध्ये नोंद घ्यावयाची आहे. बघा, इथं अशी प्रकारची नोंद दाखवलेली आहे. एकूण 25 विद्यार्थी आहे 1 ते 5, 6 ते 8 25 विद्यार्थी पैकी आरोग्य तपासणी झालेली विद्यार्थी संख्या 20, वर्षभरातील कामकाजाच्या दिवसाची संख्या, एकूण आहार शिजवून दिलेले दिवस तर 200, वर्षातील एकूण ताटांची संख्या इथं 1 ते 5ची ताटांची संख्या वेगळी येईल आणि 6 ते 8ची ताटांची संख्या वेगळी येईल. त्यानंतर संबंधित वर्षात शाळेला प्राप्त झालेले स्नेहभोजनाची संख्या इथं 250 संख्या दिलेली आहे. संबंधित वर्षात शाळेस प्राप्त स्नेहभोजनाची अंदाजित रक्कम इथं अंदाजित रक्कम दिलेली आहे. अशा प्रकारे एका शैक्षणिक सत्रातील ही माहिती चारही शैक्षणिक सत्रासाठी तुम्हाला आधी तयार करून नंतर भरावयाची आहे. त्यानंतर प्रत्येक आर्थिक वर्ष एक एक करून निवडा ज्यासाठी तांदळाच्या साठ्याचा तपशील प्रविष्ट करणे आवश्यक आहे. खालील स्क्रीन तुम्हाला दिसेल. मुख्य इंडेक्समध्ये तुम्हाला डिटेल ऑफ स्टॉक यावर टिक केल्यानंतर अशा प्रकारे चारही आर्थिक वर्षाच्या टॅब तुम्हाला दिसतील. पैकी तुम्ही एका टॅबवर टिक केल्यानंतर तुम्हाला वरीलप्रमाणे स्क्रीन दिसेल. निवडलेल्या कालावधीसाठी तांदूळ स्टॉकचे तपशील प्रविष्ट करा. तांदूळाच्या सुरुवातीचा साठा, वर्षभरात मिळालेल्या एकूण तांदूळ, वर्षभरात वापरण्यात आलेल्या एकूण तांदूळ, 100 ग्रॅम प्रति विद्यार्थी अतिरिक्त टंचाई या सर्व गोष्टीचा तपशील शाळेत ठेवलेल्या रजिस्टरमधून गोळा करा. तांदळाचा वापर नोंदवलेल्या नोंदीशी जुळला पाहिजे. त्यानंतर मागणी ऑर्डर देताना शालेय स्तरावर तांदूळ आणि अन्नधान्याचा शिल्लक विचार केला जातो का यासाठी होय निवडा. सेव्ह अँड प्रोसेसवर क्लिक करा. 2023-24पर्यंत प्रक्रियेची पुनरावृत्ती करा. खालील स्क्रीन तुम्हाला दिसेल. तर अशा प्रकारे आपण डिटेल ऑफ स्टॉक यावर टिक केल्यानंतर तुम्हाला एका आर्थिक वर्षासाठी चार तुम्हाला टॅब दिसतील. त्यापैकी एका आर्थिक वर्षासाठी तुम्ही क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला स्क्रीन दिसेल. त्यामध्ये केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणाली अंतर्गत शाळा स्तरावर एकूण प्राप्त आहार वजन, इथे तुम्हाला तांदूळ किती मिळाला त्याची नोंद करायची आहे. साठा शिल्लक नोंदवही आहे किंवा नाही, असेल तर यस. स्वयंपाकी संख्या, त्यानंतर तांदूळ खर्च विवरण नोंदवही असेल तर यस. सुरुवातीचा शिल्लक तांदूळ किती आहे तो लिहायचा आहे. वर्षातील एकूण प्राप्त तांदूळ, एकूण वर्षभरामध्ये किती तांदूळ मिळाला त्याची संख्या इथं टाकायची आहे. वर्षभरातील एकूण प्राप्त तांदूळ उसनवारीतून इतर शाळांकडून घेतलेला असेल तर एकूण वापरलेला तांदूळ, त्यानंतर वर्षभरातील एकूण दिलेला तांदूळ उसनवारीतील इतर शाळांना दिलेला, नैसर्गिक आपत्ती अथवा इतर कारणामुळे निर्लेखित केलेला तांदूळ जर केला असेल तर, आणि अखेरीस शिल्लक तांदूळ. अशा प्रकारच्या प्रत्येक वर्षाच्या नोंदी तुम्हाला इथं आर्थिक वर्षानुसार करायच्या आहेत. एका पाठोपाठ एक निवडक आर्थिक वर्ष ज्यासाठी अनुदान सरेंडर या तपशील प्रविष्ट करणे आवश्यक आहे, सिलेक्ट केल्यानंतर खालील स्क्रीन दिसेल. त्यानंतर खालचा इंडेक्स आहे ग्रँट सरेंडर, यामध्ये देखील अशा चार आर्थिक शैक्षणिक वर्षे तुम्हाला दिसतील. त्यापैकी कोणत्याही एका आर्थिक वर्षावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खालीलप्रमाणे स्क्रीन दिसेल. यामध्ये शासन खाती भरणा केलेली तारीख, शासन खाती भरणा केलेला अनुदानाचा तपशील, रक्कम आणि चलान क्रमांक या संदर्भात तपशील तक्त्यात प्रविष्ट करा आणि त्यानंतर सेव्हवर क्लिक करा. जर आपण आर्थिक वर्षामध्ये कोणत्या प्रकारचे चलान शासनाला जमा केली असेल तर इथं दिनांक, त्याचं पर्टिक्युलर कशा संदर्भात आहे, अमाऊंट आणि चलान नंबर असं सेव्ह करून आपल्याला सेव्ह ह्या बटनावर टिक करायचं आहे. त्यानंतर सेव्ह आणि प्रोसेस या बटनावर तुम्हाला टिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला चारही आर्थिक वर्षातील चलान संदर्भात तुम्ही जर काही व्यवहार केले असेल तर यामध्ये तुम्हाला नोंद घ्यावयाची आहे. ग्रँट सरेंडरसाठी सर्व व्यवहार पूर्ण केल्यानंतर सेव्ह अँड प्रोसेसवर क्लिक करा आणि सर्व व्यवहार तुमचे पूर्ण केल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसेस या बटनावर तुम्हाला टिक करायचं आहे. शाळेने व्यवस्थित भरला आणि स्वाक्षरी केलेला हस्तलिखित वेबफॉर्म निवडलेल्या फाईलमध्ये 10 MBपेक्षा कमी अपलोड करा. त्यानंतर अपलोड अँड फिनिशवर क्लिक करा. म्हणजे आपण जो वेबफॉर्म अगोदर भरलेला आहे तो वेबफॉर्म तुम्हाला स्कॅन करून त्याची साईज ही 10 MBपेक्षा कमी करायची आहे आणि त्याचं PDF तयार करून ते PDF तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. PDF upload करण्यासाठी त्याची साईज 10 MBपेक्षा कमी करणे आवश्यक आहे. 10 MBपेक्षा साईज कमी केली तर आपलं PDF इथं अपलोड होईल, अन्यथा अपलोड होणार नाही. त्यानंतर अपलोड अँड फिनिश या बटनावर तुम्हाला टिक करायचं आहे. अशा प्रकारे सन 2020-21 ते 2023-24 आपण जो वेब फॉर्म भरलेला आहे तो वेब फॉर्म आपल्याला अशा प्रकारे ऑनलाईन करावायचा आहे. वेब फॉर्म आपण ऑनलाईन केला नंतर सर्व माहिती सदरील कंपनीला आपोआप पोहोचेल जाईल आणि आपल्या शाळेची माहिती कंप्लीट झाली अशा प्रकारचा आपल्याला मेसेज येईल. अशा प्रकारे आपल्याला वेब फॉर्म हा ऑनलाईन करावायचा आहे. सदर माहिती आपल्याला आवडली तर आपण माझ्या चॅनल नवीन असाल तर माझं चॅनल आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ आपण शेअर करावा. धन्यवाद.